श्रीकृष्ण म्हणतात, पापी व्यक्तीची वाईट वेळ कधी सुरू होते? पापी व्यक्तीला त्याच्या वागण्याची शिक्षा कधी मिळते? बऱ्याचदा आपल्याकडून कोणते ना कोणते पाप होते. काही लोक तर असे असतात की त्यांचं पूर्ण आयुष्यच पापापासून तयार झालेलं असतं. त्यांचा पूर्ण दिवसच पाप करण्यामध्ये जातो. त्यांचे पूर्ण कुटुंबच पापाच्या कमाईवर चालतं आणि त्यांना असं वाटतं की ते सुरक्षित आहेत, त्यांच्याजवळ पैशांची काहीही कमी नाही. दुसरे पाहणारे लोकसुद्धा विचार करतात की हे अधर्म करून सुद्धा किती सुखी आहेत. तसेही लोक म्हणतात की पापाचे फळ वाईटच असते, यांचे कधीही वाईट होत नाही. देव अशा पापी लोकांना सुखी का ठेवतो? तर तुम्हाला हे सगळं लक्षात येईल या गोष्टीनंतर. एका गावामध्ये दोन सेठ लोक राहत होते. एका माणसाचे दुकान साखरेचे होते आणि दुसऱ्याचे मिठाईचे होते. दोघांचेही दुकान समोरासमोर होते. एक माणूस तर खूप प्रामाणिकपणे आपलं सामान विकत होता आणि दुसरा हलवाई होता. तो दुधामध्ये पाणी मिसळून बेईमानी आणि अधर्माने वागत होता. थोड्याच दिवसांमध्ये मिठाईवाला श्रीमंत झाला आणि प्रामाणिक व्यक्ती गरीबच झाला. तो प्रामाणिक व्यक्ती प्रत्येक साधू संत ब्राह्मणांना हाच प्रश्न विचारत असे की पैसा कशामुळे येतो? प्रत्येक जण सांगत असे की धर्म केल्यामुळे पैसा येतो. हे उत्तर ऐकून तो विचारात पडत असे की धर्म केल्यामुळे पैसा येतो तर मिठाईवाला अधर्म करून श्रीमंत कसा झाला? एके दिवशी प्रामाणिक माणसाच्या दारामध्ये एक ज्ञानी साधू आले. त्यांना सुद्धा प्रामाणिक माणसाने तोच प्रश्न विचारला की धर्म केल्यामुळे पैसा मिळतो तर अधर्म करणारे श्रीमंत कसे होतात? प्रश्न ऐकून ज्ञानी साधू गप्प राहिले आणि काही दिवस तिथेच थांबले. हळूहळू दिवस निघून जात होते. एक दिवस साधू प्रामाणिक माणसाला म्हणाले की आज तू माझ्याबरोबर गंगा स्नान करण्यासाठी चल. आता त्या ज्ञानी साधू बरोबर प्रामाणिक व्यक्ती गंगा स्नानासाठी गेला. तिथे गेल्यावर साधूने एका माणसाकडून खोल खड्डा खांदून घेतला आणि त्या खड्ड्यामध्ये त्या प्रामाणिक व्यक्तीला उभे राहायला सांगितलं. त्यानंतर साधू महाराजांनी त्या खड्ड्यामध्ये दुसऱ्या लोकांना पाणी टाकायला सांगितलं. काही लोक हंडा भरून भरून खड्ड्यामध्ये पाणी टाकायला लागले. 100-200 हंडे पाणी टाकल्यानंतर पाणी त्या माणसाच्या मानेपर्यंत आले. प्रामाणिक व्यक्ती म्हणाली, साधू महाराज, अजून 2-3 हंडे पाणी टाकलं तर मी बुडून मरून जाईल. साधू महाराज म्हणाले, 100 200 हंडे पाणी टाकल्यानंतर तू नाही मेला, तर आता 2-3 हंडे जास्त टाकले तर तू कसा मरशील? साधू महाराज म्हणाले, काळजी करू नको, मी हे सगळं तुझ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठीच केलेलं आहे. या पाण्याप्रमाणेच पाप जोपर्यंत माणसाच्या मानेपर्यंत राहते तोपर्यंत काहीही होत नाही. जेव्हा ते पुढे जातं तेव्हा श्वास कोंडू लागतो, तेव्हाच त्याचे दुष्परिणाम माहीत होतात. त्याचप्रमाणे अधर्म करून मिळवलेली संपत्ती ही आग लागून भस्म होते किंवा चोर चोरून नेतो किंवा एखादा आजार किंवा कोर्ट कचेऱ्यांमध्ये संपून जाते, तेव्हाच त्याचा दुष्परिणाम माहीत होतो. वास्तवामध्ये धर्म केल्यामुळेच पैशांचे रक्षण होते. पापाची शिक्षा मिळण्यामध्ये तेवढाच उशीर होतो जेवढा भगवान श्रीकृष्णाने शिशुपालाला मारण्यासाठी केला होता. शिशुपाल तेव्हा सभेमध्ये ओरडून बोलत होता. भगवान श्रीकृष्ण शांत उभे होते. तेव्हा प्रत्येक माणसाला हेच वाटत होते की शिशुपालाला भगवान श्रीकृष्ण काहीही करू शकत नाही. त्याचप्रमाणे पाप आणि अत्याचार करणारा जेव्हा श्रीमंत आणि सुखी बनतो तेव्हा सगळ्यांना वाटते की त्याने अधर्म करूनही सुखी आहे, देव त्याला कधी शिक्षा देतील. असं म्हणतात की वाईटाचे परिणाम वाईटच होतात. न्याय मिळण्यामध्ये थोडा वेळ लागतो, पण न्याय मिळतो नक्कीच. पापाचा घडा जेव्हा भरतो तो एक दिवस असा फुटतो की त्याच्या प्रभावामध्ये काहीही शिल्लक राहत नाही, सगळं नष्ट होतं. अत्याचारी लोकांबद्दल हे म्हटलं आहे की जी दुष्ट व्यक्ती दोषी असून सुद्धा निर्दोष लोकांना त्रास देते ते रात्री सुखाने झोपू शकत नाहीत. ज्यांचं मन पाप करण्यामध्ये लागलेले असते ते लोक दुसऱ्यांमधील चांगले गुण समजून घेण्याची इच्छा ठेवत नाहीत. ज्याचप्रमाणे स्वर्गापासून अमृत दूर नसते त्याप्रमाणे धर्मापासून वेगळे अर्थ नसते. जी व्यक्ती वेळेनुसार धर्म, अर्थ आणि काम यांचे सेवन करतो तो या पृथ्वीवर आणि परलोकामध्ये सुद्धा अर्थ आणि काम प्राप्त करतो. प्रामाणिकपणे कमावलेला पैसा नेहमी चांगला असतो आणि पाप करून कमावलेला पैसा नेहमी व्यर्थ जातो. त्या पैशामुळे तुम्ही पूर्ण लाभ कमवू शकत नाही. असा पैसा अडचणी वाढवणारा असतो. त्यामुळे धर्मानुसार कर्म करा, नेहमी तुम्ही आणि तुमचे कुटुंब सुरक्षित राहतील. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.